आहे. याच्या मागचा हेतू असा होता की ज्यांनी देशाची सीमा राखली त्यामुळं सर्व समाज सुखी राहिला, सुरक्षित राहिला, त्यांना जवान म्हटलं गेलं. आणि ज्यांनी या सुरक्षित लोकांना अन्नधान्य पुरवलं त्यांना किसान म्हटलं गेलं. आणि ही भारताची भूमी जय जवान आणि जय किसान या दोन व्यक्तींमुळंच सुजलम सुफलम आणि सुखी आहे असं म्हणल्यास वावगं ठरणार नाही. आता आपण अशाच एका टाकळी लोणार तालुका श्रीगोंदा या ठिकाणी आपण कदम वस्ती या ठिकाणी आलो आहे. हा एकत्र परिवार आहे आणि त्याच्यामध्ये ॲडव्होकेट संभाजी अप्पा बोरुडे आणि मी हे आम्ही दोघं ह्या शेती पाहण्यासाठी आलो असलो तरी हे उरलेले सर्व हे एकाच परिवारातले कदम असा हा त्यांचा परिवार एकत्रित आहे. आणि ह्या परिवारातील एक सेवानिवृत्त सैनिक आज आपल्याशी बातचीत करेल आणि त्याच्या शेती संदर्भामधला त्याचा अनुभव आपल्याला सांगणार आहेत. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार नमस्कार सर, नमस्कार. माझा विकास कदम.
विकास कदम हे फौजी होते. सेवानिवृत्तीनंतर ते घरी आले. घरी आल्यानंतर त्यांनी परत शेतीमध्ये लक्ष घातलं आणि ते खऱ्या अर्थानं जय किसान हा नारा देण्यासाठी योग्य आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करत आहोत. आपला अनुभव शेतीचा आणि आपला अनुभव सेवेचा हा दोन्ही आपण सांगितला तर बरं होईल.
चालेल सर. मी 2001 ते 2020 साधारण 20 वर्ष इंडियन आर्मीमध्ये सर्व्हिस करून घरी रिटायरमेंट आलो. त्याच्यानंतर तेव्हापासून जवळजवळ 4 वर्ष झाली मी या शेतीमध्ये आलो. शेतीमध्ये आल्याच्यानंतर फळबागामध्ये थोडं लक्ष दिलं, म्हणजे द्राक्ष, त्याच्यानंतर पेरू, ड्रॅगन, डाळिंब हे बहुपीक किंवा आपण जे फळपीक ह्याच्याकडे मी वळलो. बऱ्यापैकी नवीन नवीन व्हरायटी किंवा नवीन काय चाललं आहे मार्केटला त्याच्या सर्चमध्ये राहून ड्रॅगन हे पीक निवडलं मी.
आपण ड्रॅगन पीक ग्रामीण भागामध्ये करावं अशी कल्पना कशी सुचली आणि आपला मार्गदर्शक कोण?
मार्गदर्शक म्हणलं तर यूट्यूबला वगैरे बघून थोडंफार त्याची आयडिया घेऊन त्याचं नवीन शेतकरी किंवा नवीन प्लॉट कुठे कुठे येतं त्याचे थोडं सर्चिंगमध्ये राहिलो. तिथं जाऊन व्हिजिट घेतले. जवळ 5 ते 6 महिने मी या सर्चिंगमध्ये होतो. चांगल्या शेतकऱ्यांशी भेटलो, त्यांची माहिती काढली, कोणती व्हरायटी चांगली आहे, कसं करायचं, काय करायचं, त्याच्याबद्दल थोडी माहिती घेतली त्यांच्याकडून आणि त्याच्यानंतर ड्रॅगनची ही शेती करण्याच्या हिशोबाने मी तयारी केली.
पारंपरिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना हा खऱ्या अर्थानं एक संदेश आहे. 21वं शतक चाललं आहे, संगणकीय युग आहे, शिक्षणानं क्रांती केलेली आहे आणि शेतकरी अजून कोसो दूर आहे का असा प्रश्न आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्या जीवनशैलीकडे पाहिल्यावर वाटतो. पण इथं चित्र वेगळं आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पितो तो गुरगुरतोच, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे वाक्य आहे त्यातलाच हा एक प्रभाव असावा का असं मला वाटतं.
की शिक्षणानं काय क्रांती केली, तर हे जवान आहेत, हे ज्यावेळेस ते सेवानिवृत्त झाले आणि ते घरी आले, ते 21व्या शतकातील तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांनी शेतीसाठी उपयुक्त असणारे कुठलं आपण एक फळ तयार करावं किंवा कुठलं उत्पादन घ्यावं, कुठलं पीक तयार करावं ह्याची संकल्पना त्यांच्या डोक्यात आली आणि त्यांनी ते शोधलं. त्यातून ड्रॅगनची शेती करण्याचा त्यांचा हा अनुभव त्यांनी साकारला आणि आज खऱ्या अर्थानं ड्रॅगनची शेती फुलवलेली आहे. तर ह्या शेतीमध्ये नुसतं ड्रॅगनची शेती नसून त्यांनी अंतर्गत पीक म्हणून सदाबहार या स्वरूपाच्या पेरूची लागवड केलेली आहे आणि या पेरूने त्यांना भरपूर असं उत्पादन दिलं आहे आणि ड्रॅगनचं आता त्यांचं खऱ्या अर्थानं माल मार्केटमध्ये चालू आहे. तर आपण त्यांना परत विचारू की तुम्ही जवान असताना ज्या व्यवस्थेमध्ये काम करत होता आणि तिथून आल्यानंतर ही जी व्यवस्थेमध्ये तुम्ही काम करताय, तर तुम्हाला याचा अनुभव कसा वाटतो?
अनुभव सर खरंच विचित्र आहे आणि वेगळा आहे, कारण मला याचं काही हे माहिती नव्हती का नॉलेज म्हणतो ना आपण शेतीविषयातलं ते अतिशय कमी होतं. मला औषधाची नावं माहिती नव्हती किंवा कोणतं औषध कशावर काम करतं हे सुद्धा माहीत नव्हतं. पण माणूस त्याच्यात पडल्याच्या नंतर जसं म्हणतो ना पाण्यात पडल्या पोहायला शिकतं, तोच म्हणजे एक तर शिकण्याची काहीतरी नवीन इच्छा, बाबा हे ह्यानी काय होतं, ह्यानी काय होतं, ह्यानी काय होतं, म्हणजे प्रत्येक ठिकाणी नवीन नवीन प्लॉटला जाऊन नवीन शेतकऱ्यांची गाठ घेऊन संगत चांगल्या शेतकऱ्यांची ठेवून त्याच्यामुळं काय झालं मला थोडी त्याची माहिती होत गेली आणि हळूहळू हळूहळू हळू मी त्याच्यामध्ये बऱ्यापैकी थोडं आता म्हणजे कव्हर करायला लागलो.
जवानाला युद्धाचं प्रशिक्षण दिलं जातं, रोजच तो त्या युद्धाचा सराव करतो, पण शेती हा विषय वेगळा आहे. ह्या शेतीमध्ये रोज वेगळा अनुभव घ्यावा लागतो आणि तो अनुभव त्यांनी घेतलेला आहे. या अनुभवाच्या पोटी त्यांनी हे जे फळबाग फुलवलेले आहे ह्याचं खऱ्या अर्थानं श्रेय त्यांचे वडील इथे उभे आहेत, त्यांचे चुलते आहेत, त्यांचा भाऊ आहे, अजून एक त्यांचे चुलते आहेत. हा एकत्रित परिवार आहे. हा कदम परिवार नावाने इकडे काम करतो, पण खऱ्या अर्थानं ह्यांचं आज खऱ्या अर्थानं उज्ज्वल नाव होत असेल तर ह्यांची ड्रॅगन शेती ही बघण्यासारखी आहे. आणि ही शेती बघण्यासाठी श्रीगोंदा तालुक्यातील फुले शाहू आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, विधितज्ञ संभाजी अप्पा बोरुडे हे आम्हाला इथं घेऊन आलेत. हा आमचा योगायोग आहे. तर आपण त्यांनाही विचारू की एका जवानानं केलेली ही शेती तुम्हाला कशी भावते?
खरं तर भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि शेती जर करायची असेल तर त्यालाही ज्ञानाची गरज आहे आणि म्हणून आपल्याकडे आपल्या देशामध्ये जगाच्या पाठीवर कृषीतज्ञ आहेत. म्हणजे कृषीमध्ये समजा पदवी घेतली पाहिजे आणि जो पदवी घेतो किंवा त्याच्या पुढचंही मास्टरी मिळवतो तो खऱ्या अर्थाने आधुनिक शेती करतो असं आपण म्हणतो. पण इथं उलटं घडलेलं आहे की ज्या माणसानं 20 वर्ष आयुष्याची देशाची सेवा केली, त्याच्याकडे फक्त शेती होती, ती शेती जिरायत होती, परंतु शेतीमध्ये आधुनिक शेती कशी करायची याचं ज्ञान नसताना निवृत्त झाल्यानंतर या शेतकऱ्यांनी त्याची एक जिद्द होती त्याच्यामध्ये की आपल्याला आपल्या शेतीमध्ये अधिक उत्पादन कसं मिळवायचं, म्हणून त्यांनी शोध घेतला की ही पारंपरिक शेती सोडून द्यायची, नवीन काय करता येईल आपल्याला. आणि मग त्यांच्या बुद्धिमत्तेप्रमाणे त्यांनी शोध घेतला की फळबागेमध्ये आपण जर उतरलं तर काय होईल, आणि म्हणून त्यांनी सर्च केला, शोध घेतला आणि शोध घेतल्यानंतर हे ड्रॅगन फूड हे शरीरालाही पौष्टिक आहे, शेतकऱ्याला दोन पैसे देणार आहे, फक्त थोडंसं भांडवली खर्चाचं आहे. आणि ते त्याच्यामध्ये उतरले. उतरल्यानंतर त्यांनी संपूर्ण त्यांची स्वतःची बुद्धी पणाला लावली, अनेक शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतल्या, ते त्याच्यामध्ये यशस्वी झाले. आणि ड्रॅगन केल्यानंतर आणखी त्या दोन ड्रॅगनच्या रांगेमध्ये आणखी काय करता येईल म्हणून परत स्वतःची बुद्धिमत्ता पणाला लावली आणि सदाबहार नावाचं पेरूचं एक व्हरायटी आहे आणि ती व्हरायटी त्याच्यामध्ये घेतली आणि ह्या दोन पिकाच्या माध्यमातून शेतकऱ्याला एक वर्षामध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये समजा ते उत्पादन घेऊ शकतो, हे प्रात्यक्षिक आणि कृतीमध्ये त्यांनी करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून हा महाराष्ट्राला, भारत देशाला एक दिशादर्शक असा शेती प्रकल्प या आमच्या टाकळी लोणार तालुका श्रीगोंदा या तालुक्यातील एका फौजीनं, की ज्यांचं नाव आहे विकास शिवाजीराव कदम, आणि त्यांचे वडील हे साखर कारखान्यामध्ये कृषी डिपार्टमेंटला होते, काय म्हणतात त्याला, शेतकी खात्यामध्ये होते.
शेतकी.
तोही त्यांना थोडासा विचाराचा वारसा मिळाला. त्यांचे एक चुलत भाऊ बँक ऑफ इंडियामध्ये मॅनेजर म्हणून काम करतात, त्यांचे चुलते आहेत. आणि माझ्याबरोबर आता त्यांचे एक नातेवाईक भागचंद शेलार म्हणून, त्यांच्यामुळं आमचा समजा 10-15 वर्षापासून परिचय झाला. आणि म्हणून या शेतामध्ये त्यांनी बऱ्याच वेळेस विचारलं की बोलवलं आम्हाला, विनंती केली की आमचं ड्रॅगन फूडमध्ये तुम्ही या फळं खाण्यासाठी या. आज या ठिकाणी योग आला, त्यांनी विनंती केली आणि मग योगायोगाने आज आमचे सहकारी चे पत्रकार विजयराव चव्हाण हे दौंड तालुक्यातून घेऊन आले आणि आम्हाला सुचलं की ते म्हटले आपण लगेच मुलाखत घेऊ त्यांची, आणि म्हणून इथे मुलाखत घेण्यात आली. आणि म्हणून मी विजयराव यांनाही धन्यवाद देतो की तुम्ही जर या ठिकाणी आला नसता तर हा आमच्या फौजीचा संदेश, ह्या फौजीनं निवृत्तीनंतर शेतीमध्ये काय करून दाखवलं, एक क्रांती करून दाखवली, ही क्रांती आमच्या शेतकऱ्यांच्या पर्यंत महाराष्ट्रामध्ये गेली नसती. म्हणून तुम्हालाही धन्यवाद देतो. माझ्याबरोबर आलेले आमचे शेलार साहेब आहेत, त्यांच्यामुळं आमचं इथं येणं झालं, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि एकूणच हे कदम कुटुंब आहे, हे कदम कुटुंब म्हणजे पूर्ण शेतीमध्येच हे व्यस्त आहे आणि व्यस्त राहून त्यांनी त्यांच्या कुटुंबाची प्रगती केली. आणि देशाला सध्या जे काय आमचा शेतकरी आत्महत्या करतोय, त्यांनी त्या आत्महत्या न करता या पद्धतीने जर शेती केली आणि त्याला जर सरकारने आणखी पाठिंबा दिला, तर महाराष्ट्रामध्ये आत्महत्या होणार नाहीत. नाहीतर लातूरमध्ये आता एक शेतकरी ते आऊत ओढतोय आणि त्याची पत्नी ती आऊत मागे धरते. हे जे वाईट चित्र जे आहे, हे चित्र जर पुसून टाकायचं असेल तर आमच्या ह्या विकास कदम यांचा आपण सर्वांनी कार्याचा बोध घेतला पाहिजे असं मला वाटतं. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद. जय भारत, जय जवान, जय किसान.
धन्यवाद. धन्यवाद. आत्ता बोर्डे अप्पांनी जो संदेश दिलेला आहे जय जवान जय किसान, तर मी एकाच वाक्यात म्हणेन, क्रांती करायची असेल तर धडपड करावी लागेल. धडपडीविना क्रांती नाही आणि क्रांती कुणाची गुलाम नाही. तुम्ही कष्ट करा, त्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि हेच प्रतीक आपण हे जे जय जवान जय किसानचा जो नारा आपण जो देतो त्याचं खऱ्या अर्थानं इथं ते सर्वांना पाहण्यासाठी मिळेल असं म्हणल्यास वावगे ठरणार नाही. धन्यवाद. पाहत राहा Awaj Lokashahicha.